आज संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मस्त चटपटीत असे chole patties बनवलेले आहेत. ही रेसिपी बघून तुमच्या देखील तोंडाला पाणी आल्याशिवाय राहणार नाही. खूप सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी दाखवली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी दोन्ही प्रकारच्या इन्स्टंट चटण्या देखील दाखवल्या आहेत. तर हा व्हिडिओ बिलकुल स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि हो, प्रियाज किचन कट्ट्याला सबस्क्राईब देखील करायचं आहे. नमस्कार, मी प्रिया, प्रियाज किचन कट्टामध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. इथे मी चिंच घेतलेली आहे आणि आपल्याला ही चिंच गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहेत, म्हणजे ती चिंच थोडी नरम पडतील. चिंचेमधल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला चिंच गुळाची चटणी बनवायची आहे. घेतलेल्या सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला अचूक प्रमाण माहीत पडेल. आता या वाटीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोडा वेळ चिंच बाजूला ठेवायची आहे. चिंच थोडा वेळ भिजत आहे तोपर्यंत इथे मी काबुली चणे घेतलेले आहेत. एक वाटी भरून चणे घेतले होते, रात्रभर मी भिजत ठेवले आहेत. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे चणे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे चणे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. यासाठी यामध्ये मी 1 ते 1.5 ग्लास इतके पाणी घातलेले आहे. आता थोडी हळद घातलेली आहे, एक मसाला वेलची, एक तमालपत्र आणि अगदी थोडे आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे. आणि इथे बघा, इथे चिमूटभर मी सोडा घातलेला आहे. हा खायचा सोडा आहे. सोडा घातल्यामुळे चणे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि चणे छान मऊसूद शिजले जातात. तुम्हाला जर यामध्ये सोडा घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, पण चणे अगदी मऊसूद आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता ग्रेव्ही दाटसर होण्यासाठी मी इथे एक बटाटा देखील कापून घातलेला आहे. कुकरचे झाकण लावून घेत आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून याच्या 4 सिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या सिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपल्याला चिंच गुळाची चटणी बनवून घ्यायची आहे. चिंच जवळजवळ मी अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही सर्व चिंच पाण्यामधून मी काढून घेत आहे आणि याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चिंचेचे हे पाणी आहे ते आपल्याला चिंच गुळाची चटणी करण्यासाठी वापरायचं आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व चिंच काढून घेतलेली आहे. आता आपण जे बाजूला करून ठेवलेलं पाणी होतं तेच पाणी यामध्ये घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. आता ही पेस्ट आपल्याला या गाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. गाळणीच्या खाली बघा, अशा प्रकारे मी एक पसरट भांडं ठेवलेलं आहे आणि हे जे चिंचेचे आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती गाळणीमध्ये व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. म्हणजे चिंचेचा जो काही चोथा, जो काही कचरा असेल तो या गाळणीमध्ये शिल्लक राहील आणि छान अशी ही जी पेस्ट आहे, स्मूथ पेस्ट आहे, ती आपल्याला या भांड्यामध्ये मिळेल. हे बघा, अशा प्रकारे मी ही पेस्ट या गाळणीमधून गाळून घेतलेली आहे. तुम्ही याचा चोथा बघू शकता. चिंचेचे जे काही जाडसर धागे असतात, जर यामध्ये एखादा जाडसर कण राहिलेला असेल तर तो आपल्याला या चटणीमध्ये घ्यायचा नाही. आता भांड्यामध्ये आलेली ही जी चिंचेची प्युरी आहे ती आपल्याला एका पॅनमध्ये काढायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून आपल्याला ही प्युरी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, सर्व प्युरी मी काढून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील थोडं पाणी घालून ते पाणी आहे ते या प्युरीमध्ये घालत आहे. प्युरी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे.
कोणत्याही चाटमध्ये आपण चिंच गुळाची जेव्हा चटणी घालतो तर ती चटणी थोडी गोड असते, म्हणून यामध्ये मी थोडे गुळाचे प्रमाण जास्त घेतलेले आहे. गूळ घेताना ते आपल्याला तुकडे करून नाही तर किसूनच यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवरच ठेवायची आहे आणि हे जे चिंचेचं जे कोळ आपण बनवलेलं आहे ते 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपली ही चटणी शिजत आहे तोपर्यंत आणखी 2 मसाले मी बनवून घेणार आहे. पावडर मसाले आहेत, त्यामध्ये एक जिरा पावडर आहे. जिरा पावडर माझ्याकडची संपलेली आहे म्हणून मी घरीच जिरा पावडर बनवून घेणार आहे. 2 टेबलस्पून इतके जिरा घेतलेले आहेत आणि हलके असे हे भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम किंवा कमी आचेवर ठेवूनच जिरा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जिऱ्याचा मस्त असा सुवास दरवळू लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे भाजून घेतलेले जिरा आता थंड होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवत आहे. दुसरा आता मी चाट मसाला बनवणार आहे. चाट मसाला बनवण्यासाठी या सेम पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून इतके जिरे घेतलेले आहेत आणि 4 ते 5 आपल्याला सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. यामध्ये तुम्ही सोफ आणि काळी मिरी देखील घालू शकता. मी फक्त लाल मिरची आणि जिरे छान असे भाजून घेणार आहे. हलका असा जिरा आणि मिरचीचा सुवास दरवळू लागला की आपल्याला लगेच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता हे मसाले देखील एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवत आहे. दोन्ही मसाले मी व्यवस्थित थंड करून झाल्यानंतर मिक्सरमधून त्याची बारीक पावडर तयार करून घेतली आहे. इथे आपली ही जिरं पावडर तयार आहे. माझ्याकडे अशा प्रकारे ही काचेची बॉटल आहे, त्यामध्ये मी ही जिरा पावडर भरून ठेवत आहे. तुमच्याकडे जर का एअरटाईट कंटेनर असेल तर त्यामध्ये तयार केलेले पावडर मसाले तुम्ही अशा प्रकारे भरून ठेवू शकता. हे पावडर मसाले बनवता बनवता चिंच गुळाच्या चटणीला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये चटणी चटपटीत होण्यासाठी आपल्याला पावडर मसाले घालायचे आहे. सुरुवातीला यामध्ये मी भाजलेली जिरा पावडर घालत आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेले आहे, सुंठ घातलेले आहे आणि चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही काळं मीठ देखील वापरू शकता. काळ्या मिठामुळे या चटणीची चव खूप छान चटपटीत लागते. आपण जेव्हा दुकानामध्ये चाट खातो त्यावेळेला बघा ती जी गोड चटणी असते त्याला एक वेगळी अशी सुंठाची देखील चव असते, म्हणून यामध्ये मी सुंठ देखील घातलेले आहे. पावडर मसाले घालून झाल्यानंतर आणखी 2 ते 3 मिनिटं ही चटणी छान शिजून घेतलेली आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ही चटणी एका बॉटलमध्ये भरायची आहे. त्यानंतर आपण हिरवी चटणी बनवणार आहोत. इथे अर्धा वाटी मी कोथिंबीर घेतली आहे, तर पाव वाटी इथे पुदिन्याची पानं घेतलेली आहे. 2 तिखटाच्या हिरव्या मिरच्या यामध्ये घातलेल्या आहेत. छोटा आल्याचा तुकडा घालायचा आहे. यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. चटणीला एक दाटसरपणा येण्यासाठी यामध्ये मी शेवगाट्या घालत आहे. तुमच्याकडे जर शेव फक्त असेल तर ते देखील घालू शकता. थोडे पाणी घालून आता आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. इथे बघा अशा प्रकारे आपल्या ह्या दोन्ही चटणी तयार झालेल्या आहेत. कुकरच्या 4 सिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड देखील करून घेतलेला आहे. आता झाकण उघडून बघा, हे चणे मी एकदा चेक करून दाखवते. खूप मऊसूद आपले हे चणे शिजले गेले आहेत. बटाटे देखील व्यवस्थित शिजले आहेत. चमच्याच्या साहाय्यानेच मी बटाटे आणि थोडे चणे मॅश करून घेत आहे.
अगदी थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला चणे आणि बटाटे मॅश करून घ्यायचं आहे. चणे आणि बटाटे हे जे आहेत ते 1-2 मिनटं मी व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने मॅश करून घेतल्यानंतर आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 5 ते 6 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. इथे लसणाच्या मोठ्या पाकळ्या होत्या म्हणून मी 5 ते 6च घेतलेल्या आहेत. एक हिरवी मिरची घ्यायची आहे आणि एक छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट तयार झाल्यानंतर मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक पळी मी तेल घातले आहे. तेल हलके गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की आपल्याला यामध्ये आपण जो तयार केलेला वाटण आहे तो घालायचा आहे. वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामधलं संपूर्ण वाटण मी या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि जवळजवळ 4 ते 5 मिनिट आपल्याला हे वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. आता ह्या वाटणाला तेल सुटल्यानंतर यामध्ये मी पावडर मसाले घालत आहे. 1 चमचा मी लाल तिखट घातलेले आहे. अगदी थोडे आपल्याला हळद घालायची आहे, कारण आपण चणे शिजवताना देखील त्यामध्ये हळद घातलेली आहे. थोडे हिंग घालायचं आहे. तुम्ही इथे ओवा देखील घालू शकता. मी इथे हिंग घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला घालायचा आहे. इथे मी अगदी बेसिक पावडर मसाले घातलेले आहेत आणि ही ग्रेव्ही आहे ती आपल्याला पुन्हा आणखी 3 ते 4 मिनटं परतून घ्यायची आहे. म्हणजे हे जे पावडर मसाले आहे आपल्या या वाटणामध्ये व्यवस्थित एकजीव होतील. तयार केलेली ही जी ग्रेव्ही आहे 3-4 मिनटं परतून घेतल्यानंतर तुम्ही ग्रेव्हीला बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे शिजवून घेतलेले चणे आहेत ते पाण्यासहितच यामध्ये घालायचे आहेत. छोलेसाठीची जी ग्रेव्ही तयार केली ती देखील आपण व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे आणि हे चणे देखील व्यवस्थित मऊसूद आपण शिजवून घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला छोलेची ही जी भाजी आहे ती शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. या ग्रेव्हीमध्ये शिजवलेले चणे घातल्यानंतर आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत हे चणे. आता यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथी घालताना हातावर थोडी क्रश करून घ्यायची आहे आणि नंतरच यामध्ये घालायची आहे. यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना अगदी बेताने घालायचं आहे, कारण चणे शिजवताना आपण त्यामध्ये देखील थोडे मीठ घातले होते. चवीनुसार आणि आवश्यकतेनुसार मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला ही जी भाजी आहे व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून 10 मिनिटं आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, भाजीला छान उकळी आलेली आहे. आता वरून मी अगदी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि आपण जो तयार केलेला जो चाट मसाला होता, जिरा आणि मिरचीचा मसाला तयार केलेला, तो मी यामध्ये घातलेला आहे. यामुळे भाजीची जी चव आहे ती आणखी वाढते. तयार केलेली ही जी छोलेची भाजी आहे ती चाट म्हणूनच नाही तर जिरा राईस, कुलचे, पुरी आणि चपातीसोबत देखील खाऊ शकता. गरम मसाला आणि चाट मसाला घातल्यानंतर आणखी 2-3 मिनिटं भाजी शिजवून घेतली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आपली इथे छोले भाजी तयार झाली आहे. आत्ता आपल्याला pattice बनवायचे आहेत. pattice बनवण्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे शिजवून घेतले होती. बटाटे मी 3 ते 4 तास आधी शिजवून घेतलेली आहेत. आधीच बटाटे शिजवून घेतल्यानंतर त्याची जी बाइंडिंग आहे ती छान येते.
बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत किंवा अशा प्रकारे किसून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे ही बटाटे किसून घेणार आहे. इथे बटाटे देखील माझे किसून झाली आहेत. आता यामध्ये 2 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालत आहे, थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे, थोडी आपल्याला हळद घालायची आहे. अगदी पाव चमचा यामध्ये मी हळद घातलेली आहे. हिरव्या मिरच्या तिखटाच्या आहेत म्हणून इथे मी लाल तिखट अगदी थोडं घातलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे जे pattice आहे ते आपल्याला कुरकुरीत बनवण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे तांदळाचे पीठ घालत आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालत आहे. तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर घालायचं नसेल तर फक्त तांदळाचं पीठ 3 चमचे तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. pattice चं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला pattice तयार करायचे आहेत. बघा, याचा अशा प्रकारे मी एक गोळा काढून घेतला आहे. हातावर व्यवस्थित आपल्याला गोल करून घ्यायचा आहे आणि हलका दाब द्यायचा आहे आणि आपल्याला इथे हे pattice तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, इथे माझा हा एक pattice तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व pattice बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे इथे मी सर्व pattice बनवून घेतलेले आहेत. pattice तळण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे. यामध्ये थोडे तेल घातलेले आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि एक एक करून आपल्याला या पॅनवर हे pattice ठेवायचे आहेत. सुरुवातीला इथे मी 4 pattice ठेवलेले आहेत. वरून थोडं तेल सोडत आहे. जोपर्यंत एक बाजू व्यवस्थित खरपूस अशी शेकली जात नाही तोपर्यंत आपल्याला दुसरी बाजू पलटून घ्यायची नाही. हे जे पॅनमध्ये खाली तेल आलेले आहे ते व्यवस्थित pattice च्या खालच्या बाजूला मी चोळून घेत आहे. म्हणजे आपल्या हे pattice ला ना तेल व्यवस्थित लागलं की pattice देखील छान खरपूस असे तळले जातील. 1-2 मिनटं मी हे एका बाजूने pattice व्यवस्थित क्रिस्पी करून घेतल्यानंतर आता ह्याची दुसरी बाजू उलटून घेत आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व pattice तळून घ्यायचे आहेत. pattice च्या ह्या ज्या कडा आहेत ना त्या देखील आपल्याला व्यवस्थित शेकवून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये कडेला हे जे तेल आहे त्या तेलामध्ये व्यवस्थित pattice आपल्याला घोळून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने pattice व्यवस्थित तळले जातील. आपले हे जे सर्व pattice आहेत ते मस्त क्रिस्पी असे तळले गेलेले आहेत. आता आपल्याला ते एका बाजूला करून ठेवायचे आहेत. आधी जे तळून झालेले pattice आहेत ते काढून न घेता मी तव्यावरच बाजूला करून ठेवले आहेत, म्हणजे ते आणखी छान तळले जातील, छान क्रिस्पी होतील. आता बाकीचे जे राहिलेले आहे अशाच प्रकारे pattice आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडं तेल सोडलेलं आहे. पॅन पसरट असल्यामुळे पॅनवर जेव्हा आपण तेल सोडतो तर ते पॅनच्या कडेला येतात, तर त्या तेलामध्येच अशा प्रकारे pattice व्यवस्थित घोळवून घेत आहे, म्हणजे संपूर्ण pattice ला तेल व्यवस्थित लागेल आणि pattice छान क्रिस्पी असे तळले जातील. छोले pattice साठी आपली छोलेची भाजी पण तयार झाली आहे आणि आता आपले हे pattice देखील तयार झाले आहेत. आता ताटामध्ये आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सुरुवातीला मी भाजी घालत आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे तयार केलेले pattice आहेत, pattice किंवा tikki देखील याला म्हणू शकता, हे ठेवत आहे.
वरून आपल्याला गोड दही घालायचं आहे. गोड दही बनवण्यासाठी दह्यामध्ये मी पिठी साखर आणि थोडे पाणी घालून दही छान फेटून घेतले आहे. तेच दही या चाटवर घालत आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी चटणी घालायची आहे. आपण तयार केलेली चिंच गुळाची चटपटीत अशी चटणी घालत आहे. मला ही चिंच गुळाची चटणी जास्त आवडते म्हणून थोडी जास्त घालत आहे. ताटाच्या एका खणामध्ये मी चिरून घेतलेली काकडी आणि कांदा ठेवला आहे आणि आता दुसऱ्या खणामध्ये गोड दही आणि हिरवी चटणी घेत आहे. आता छोले पॅटीसवर आपण तयार केलेला जो चाट मसाला आहे तो मी स्प्रिंकल करून घेतला आहे. चाटची चटपटीत चव लागण्यासाठी यावर मी थोडं काळं मीठ देखील स्प्रिंकल करत आहे आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. आणि इथे तयार झाला आहे मस्त असा चटपटीत चटकदार आपला chole patties चाट. आजची ही छोले पॅटीस चाटची रेसिपी बघत असताना तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही देखील आज chole patties चाट नक्की घरी बनवून बघा आणि माझी रेसिपी ही कशी वाटली ते मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.